Old MacDonald had a farm, E I E I O. And on his farm he had a cow, E I E I O. With a here and a there, here a there, everywhere. Old MacDonald had a farm, E I E I O. Old MacDonald had a farm, E I E I O. And on his farm he had a pig, E I E I O. With a here and a there, here a there a everywhere. Old MacDonald had a farm, E I E I O. Old MacDonald had a farm, E I E I O. And on his farm he had a dog, E I E I O. With a here and a there, here a there a everywhere. Old MacDonald had a farm, E I E I O. Old MacDonald had a farm, E I E I O. And on his farm he had some ducks, E I E I O. With a here and a there, here a there a everywhere. Old MacDonald had a farm, E I E I O. Old MacDonald had a farm, E I E I O. And on his farm he had some sheep, E I E I O. With a here and a there, here a there a everywhere. Old MacDonald had a farm, E I E I O. Old MacDonald had a farm, E I E I O.
नमस्कार, welcome to kids fun Aditi Adhiraj. तर चार वाजता जेवण झाल्यानंतर फनी गेम्समध्ये, फन टाईममध्ये घोडागाडी सफर येथे ठेवलेली आहे. हॉर्स रायडिंग, घोडागाडी सफर, याचा खरा तर लहान मुलांनी खूप आनंद घेतला. या घोडागाडीमध्ये बसून त्यांनी एक राऊंड मारलेला आहे. पूर्ण असा एक गोल राऊंड त्यांनी लहान मुलांना, परत मोठ्यांना सुद्धा या घोडागाडीचा आनंद घेता येणार आहे. मोठ्यांनी सुद्धा या घोडागाडीमध्ये बसून एक राऊंड त्यांनी.
बाय.
लकड़ी की काठी, काठी पे घोड़ा, घोड़े के दुम पे जो मारा हथौड़ा, दौड़ा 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 घोड़ा दुम उठा के दौड़ा, दौड़ा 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 घोड़ा दुम उठा के दौड़ा, टक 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 टक।
लहानांपासून मोठ्यांना देखील येथे या घोडागाडीची सफर करता येणार आहे. तर सर्व छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत यांनी या घोडागाडीमध्ये बसण्याचा आनंद घेतलेला आहे. पूर्वीच्या काळी वाहतूक साधन म्हणून किंवा प्रवासासाठी इन पेट्रोल डिझेलवर धावणाऱ्या गाड्यांची संख्या कमी होती. तेव्हा त्या काळी सायकल आणि घोडागाडी आणि बैलगाडी यांचासुद्धा वाहतूक साधन म्हणून किंवा प्रवासासाठी सुद्धा या गाड्यांचा उपयोग केला जात होता. पण आत्ता स आत्ताच्या काळात वाहतूक सुविधा वाढलेल्या आहेत. इन पेट्रोल डिझेलवर वा धावणाऱ्या गाड्या, two wheeler, four four wheeler यांची संख्या वाढलेली आहे. त्यामुळे ह्या घ ही घोडागाडी किंवा बैलगाडी कुठेतरी क्वचितच दिसते. आत्ताच्या मुलांना ही घोडागाडी आणि बैलगाडी यांचा प्रवासासाठी सुद्धा उपयोग केला जात होता हे माहीतसुद्धा नसेल. त्यामुळेच त्यांना इथे ब ह्या घोडागाडीचा घोडागाडीत बसण्याचा आनंद आणि एक वेगळा अनुभव येथे या मुलांना मिळाला. घोडागाडीत बसल्यानंतरची मजा येथे मुलांनी अनुभवली. घोडागाडीचा पूर्वी प्रवास म्हणून उपयोग केला जात होता. आता याच घोडागाडीला मनोरंजनाचे स्थान मिळालेले आहे. ज्या बैलगाडीला आणि घोडागाडीला पूर्वी प्रवास साधन म्हणून बघितले जात होते, त्याच घोडागाडी आणि बैलगाडीला सध्या मनोरंजन आणि एक पूर्वीचा अनुभव म्हणून पाहिले जाते.
पूर्वीचा आनंद, घोडागाडीमध्ये बसण्याचा आनंद आज येथे अनुभवायला मिळालेला आहे. आणि यातून लहानांना पण आणि मोठ्यांना पण आनंद मिळाला. आनंद आनंद ही आयुष्यातली सर्वात मौल्यवान गोष्ट गोष्ट आहे. आयुष्य आयुष्यातली सर्वात मौल्यवान गोष्ट म्हणजे आनंद. गमतीची गोष्ट अशी की मौल्यवान असूनही परमेश्वराने आपल्याला ती विनामूल्य दिलेली आहे. पण त्याहूनही गमतीची गोष्ट अशी की आपल्यापैकी बऱ्याच लोकांना आयुष्य संपेपर्यंत त्याचा पत्ताच नसतो. उगवणाऱ्या प्रत्येक दिवसाला आनंदाने सामोरे जा. मावळताना तो तुम्हाला समाधान देऊन जाईल. आनंद हा फुलपाखरासारखा असतो. त्याचा पाठलाग केला की तो दूर पळतो व आपण निश्चिंत बसलो की अलगद आपल्या खांद्यावर येऊन बसतो. आनंद हा असाच असतो. आयुष्यातली सर्वात मौल्यवान गोष्ट म्हणजे आनंद आहे आणि तो आनंद प्रत्येक दिवसाला जपला पाहिजे. सर्वांनी घोडागाडीची छोटीशी सफर अनुभवली आणि त्याचा आनंद घेतला आणि काहींना बालपण आठवले. घोडागाडीची सफर झाल्यानंतर आता फनी गेम्स म्हणून इथे संगीत खुर्ची ठेवलेली आहे आणि संगीत खुर्चीचे इथे नियोजन केलेले आहे आणि इथे मॅट हातरलेले आहे आणि ह्या मॅटवर खुर्च्या ठेवलेल्या आहेत, जेणेकरून खुर्च्या व्यवस्थित बसतील. आणि मग येथे खु संगीत खुर्चीसाठी एक साऊंड, संगीत खुर्ची खेळताना संगीत लावण्यासाठी साऊंडची सुद्धा व्यवस्था आहे आणि साऊंड चालू आणि संगीत खुर्ची खेळण्यासाठी येथे तयारी पूर्ण करून फनी गेम्स म्हणून शेवटी एक छोटासा वेगळा आनंद म्हणून फनी गेम्स म्हणून संगीत खुर्ची खेळलो.
डिंग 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 राणी ताई तिघी राहिल्या.
तीन सात. हे सगळेजण आउट झालेले आहेत. हम्म एक डान्स करू याच्यावर. Mummy out. चिकू कुठे गेला बाई?
ए आपण कॉफी पिऊ. हा, नकोच काय, लय लोड. एवढी एन्जॉय केलंय, एन्जॉय केलं आम्ही.
ए आणि थांबवायचं कुठं उगाच?
ए बसू का?
थांबायला कुठे जागा आहे का?
हॉटेल नाहीत काय रस्त्यात?
जिंकलेली आहे सासू, जिंकलेली आहे.
तुम्ही काहीच एन्जॉय केलं नाही. तुमच्या दोघीचा डान्स होते. चला. हा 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 मग.
या ताई लवकर, ताई या लवकर.
ला ला ताई, ताई.
खेळलो आणि संगीत खुर्ची खेळून झाल्यानंतर आम्ही घराकडे जाण्यासाठी तयार झालो. संगीत खुर्ची खेळून झाल्यानंतर संध्याकाळचे साडेपाच वाजलेले होते. संगीत खुर्ची खेळल्यानंतर सर्वजण गाडीकडे आले आणि घरी जाण्यासाठी सर्वजण घरचे लोक, घरचे पुरुष मंडळी सर्वांची वाट पाहत होते आणि असा दिवस आनंदाने मजेत घालवून आम्ही घराकडे जाण्यासाठी निघालो. पुन्हा एकदा नव्याने तेच तेच डेली रुटीन आणि तेच रोजची कामं करण्यासाठी आता आम्ही घरी जाण्यासाठी तयार झालेलो आहोत. घरच्या जबाबदारी घेण्यासाठी तयार झालेलो आहोत आणि आजचा दिवस अगदी आनंदी मजेत घालवून सर्वांना एन्जॉय करून, मस्त एन्जॉय करून सर्वजण आम्ही आता घराकडे चाललेलो आहोत. तर हा हुरडा पार्टीचा व्हिडिओ, ह्यातले फनी गेम्स, घोडागाडी सफर, रेन डान्स, स्विमिंग पूलमधील डान्स, हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. राणीबाग या हुरडा पार्टीचे मालक यांना आम्ही आमच्या प्रतिक्रिया दिल्या. त्यांनी आमच्या पार्टीचे छान असं नियोजन केले होते, त्यामुळे त्यांना आम्ही धन्यवाद दिले आणि आम्ही निघालो.
तिकीट तिकीट त्याची लेकरं आहेत का बघा, सगळेजण आहेत, सतरा जण आपण सगळेजण आहेत.
अवतार अवतार बघा आता सगळ्यांचं.
पुढची बसले का?
बस घराच्या दिशेने जाण्यासाठी तयार आहे. सर्वजण गाडीत बसलेले आहेत आणि आता घरी जाण्यासाठी आम्ही.